हा शेतकरी हक्क मोर्चा आहे. हा शेतकरी पुत्र, शेतकरी मित्र आणि शेतकरी या सर्वांनी एकत्रित मिळून काढलेला आहे. हा शेतकऱ्याला न्याय भूमिका देण्यासाठीचा आहे आणि प्रत्येक शेतकरी शेतकरी पुत्र आणि शेतकरी मित्रांनी या मोर्चामध्ये उपस्थित राहावं आणि उपस्थित राहतील. अतिशय चांगला प्रतिसाद की बीड जिल्ह्यातून नवी चळवळ सुरू होत आहे. कापूस आणि सोयाबीन या पिकाला हक्काचा भाववाढ मिळावा, तसेच सीसीआय कडून जी मक्तेदारी होती, सीसीआय कडून जे ऑनलाईन करण्या करावं लागतंय, ते ऑनलाईन करताना सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्याला त्या ऑनलाईनचा राडा जमत नाही, त्यामुळे शेतकऱ्याची बरीच हेळसांड होती, ती तात्काळ थांबवण्यात यावी आणि इतर सर्व प्रश्नांसाठी हा शेतकरी मोर्चा आम्ही सगळेजण एकत्रित मिळून शेतकरी पुत्र या बॅनर खाली करतो.
काय मागण्या आहेत आपल्या शेतकऱ्यासंदर्भात?
याच्यामध्ये काय आहे की कापूस आणि सोयाबीन या पिकाला जो हमीभाव दिलेला आहे त्या हमीभावाने हे पिकं घेतली जात नाही. त्याच्यानंतर कापसाला किमान बारा हजार रुपये प्रति क्विंटल भाव देण्यात यावा आणि सोयाबीनला सात हजार रुपये प्रति क्विंटल भाव देण्यात यावा या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात यावा.
करपे साहेब, तुम्ही काय सांगाल?
उद्याच्या पंचवीस तारखेला सोयाबीन आणि कापसाचा हा आक्रोश मोर्चा रस्त्यावर धडकणार आहे. जात, धर्म, पक्ष, पंथ, भेद सोडून हा मोर्चा एका शेतकरी पुत्रांनी, शेतकरी मित्रांनी आयोजित केला आहे आणि निश्चितच या मोर्चाला शेतकऱ्यांचा प्रतिसाद चांगला आहे. खरं तर सोयाबीन आणि कापसाचा प्रश्न हा आज तयार झालेला नाही. अनेक दिवसांपासून सोयाबीन उत्पादक, कापूस उत्पादक शेतकरी हा भाव न मिळाल्या मिळाल्यामुळे आत्महत्या करत आहे आणि याचा कुठेतरी उद्रेक आता व्हायला लागलेला आहे. आणि सरकारने वेळीच नाही दखल घेतली तर निश्चितच बीड जिल्ह्यातून क्रांतिकारी आंदोलन होईल आणि सरकारला त्याचे मोठे परिणाम भोगावे लागतील.
डॉक्टर ढवळे साहेब, भारत हा कृषीप्रधान देश आहे, परंतु शेतकऱ्याला दुर्लक्षित ठेवले जाते. काय सांगाल या संदर्भात आपण?
जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या बीड जिल्ह्यामध्ये झाल्या. गेल्या अठरा महिन्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये अठराशे सत्तावन्न शेतकरी आत्महत्या झाल्या. कोणतंही सरकार असो ते शेतकऱ्यांच्या नावाने येतं, मात्र शेतकऱ्यांचं मरण सरकारचं धोरण हेच शेतकऱ्यांचं मरण आहे. कारण सरकार शेतीमालाला हमी भाव देत नाहीये, केवळ भांडवलदारांच्या बाजूने बोलत आहे. त्यामुळं या ठिकाणी सर्व शेतकरी पुत्रांनी मिळून, कारण की सध्याचं सरकार जे आहे किंवा जे सत्तेवर आहे त्यांनी सगळ्या सामाजिक चळवळी बंद पाडलेल्या आहेत. त्या सामाजिक चळवळीमध्ये जे कार्यकर्ते जे कोणी असतील ते लाभार्थी किंवा पदाधिकारी केलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी शेतकरी पुत्रांनी कुठलाही पक्षविरहित, राजकारण विरहित, नेता विरहित असा मोर्चा काढला आहे की शेतकरी पुत्रांचा, शेतकरी मित्रांचा आणि जे शेतकऱ्याचं अन्न खातात शेतकऱ्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा पंचवीस तारखेचा मोर्चा आहे आणि त्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन आम्ही केलेलं आहे.
येडे साहेब, आपण काय सांगाल, कसं नियोजन आहे मोर्चाचं?
मोर्चाचं नियोजन आहे. हा पंधरा दिवसापासून पाठीमागून हा मोर्चा मोर्चाची तयारी चालू आहे. ही संकल्पना जप्ती पारगाव येथून सुरू झाली. राजेंद्र आमटे यांची संकल्पना होती, ज्या पद्धतीनं ऊसाला भाव भेटले आणि शेतकरी पुत्रांनी ते शेतकऱ्यांच्या पदरात पाडून घेतले, त्याच पद्धतीनं आपल्याकडं पंच्याण्णव टक्के हा कापूस सोयाबीन उत्पादक कोरडवाहू शेतकरी आहे आणि यांना देखील न्याय मिळाला पाहिजे, यांच्या देखील भावाला मालाला भाव मिळाला पाहिजे, या दृष्टीने आम्ही तयारी केली आणि जवळपास पन्नास ते साठ गावापर्यंत आमचा सर्व टीम जे शेतकरी पुत्र आहेत यांनी शेतकऱ्यांना जनजागृती करून उद्याच्या मोर्चाच्या बाबतीत की सोयाबीनला आणि कापसाला देखील भाव भेटला पाहिजे म्हणून आम्ही सरकारशी जो शेतकरी हक्क मोर्चा पंचवीस तारखेला निघत आहे, या पंचवीस तारखेच्या मोर्चामध्ये सगळ्यात जास्तीत जास्त संख्येनं जो शेतकऱ्या शेतकरी आहे, शेतकरी पुत्र आहे आणि शेतकऱ्यावरती ज्याचं प्रेम आहे अशा लोकांनी जास्तीत जास्त संख्येनं सहभागी व्हावं हे सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद आपल्याला आमंत्रित केली.